सातारा जिल्ह्यात वादळासह वळीवाचा पाऊस होत असून यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागलेलं आहे. मागील दीड महिन्यात पाऊस आणि वादळामुळे एकशे चौदा घरांचं नुकसान झालेलं आहे, तर चार शाळांना सुद्धा फटका बसला आहे. कोंबड्यांसह पशुधनही मृत झालेले आहे. यामुळे दीड महिन्यात पाऊस आणि वाऱ्यामुळे अंदाजित सत्तेचाळीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं समोर आलेलं आहे. यात सर्वाधिक नुकसान पाटण तालुक्यात होत आहे. दरवर्षी उन्हाळ्यात वळीवाचा पाऊस होतो, जोरदार वादळी वारेसुद्धा वाहत असतात, त्यातच विजासुद्धा कोसळतात. जिल्ह्यात सध्या वळीवाचा पाऊस पडू लागलेला आहे, त्याचबरोबर जोरदार वारेही सुटत आहे. त्यामुळे नुकसानाच्या घटना घडू लागलेल्या आहेत. मागील आठवड्यात तर पावसाचा पाटण आणि कराड तालुक्याला मोठा फटका बसला. यामध्ये नुकसानच अधिक झालेलं आहे. पाटण तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या वादळामुळे अनेक गावात नुकसान झालेलं आहे. काळगाव परिसरात घरावरील पत्रे उडून गेलेले आहेत. त्यामुळे घरातील संसार उपयोगी साहित्य धान्य भिजले, तर एका ठिकाणी कारवर झाड पडले, त्यामुळे वाहनाचे नुकसान झाले. तालुक्यातील मालदन, तळमावले, गलमेवाडी, मानेगाव येथे मोठा फटका बसलेला आहे. अनेक ठिकाणी झाडे रस्त्यावर पडल्याने वाहतूक बंद झालेली होती. वीज पुरवठा खंडित होण्याबरोबरच महावितरणाचे नुकसान झालेले आहे. सोमवारी तर कराड तालुक्यातील मसूर परिसरात वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी घरांचे पत्रे उडाले, तर विजेच्या तारांवर झाडे पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला. या पावसामुळे आडसाली ऊसासह फळबागा आणि भाजीपाल्याचं नुकसान झालेलं आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. जिल्ह्यात मागील आठवड्यापासून रोज कुठे ना कुठे पाऊस पडत आहे. याचा फायदा होण्याऐवजी तोटाच अधिक झालेला आहे. घरांचे नुकसान होत आहे, त्याचबरोबर फळबागांना मोठा फटका बसतो आहे. वीज पडण्याने आठवड्यात दोघांचा मृत्यू झालेला आहे. जिल्ह्यात एक एप्रिलपासून पंधरा मेपर्यंत पाऊस आणि वादळाने सत्तेचाळीस लाख बारा हजार रुपयांचं अंदाजित नुकसान झाल्याचं समोर आलं आहे. जनावरांच्या गोठ्यांना सुद्धा फटका.